Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय अभ्यासिका व बाल संस्कार केंद्र, शाश्वती नगर, सावित्रीबाई फुले नगर, नांदेड यांच्या वतीने आदरणीय भंतेजी पंयाबोधी थेरो यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करून व पक्ष्यांना दानापाणी देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता चशुमान बुद्ध विहार, सावित्रीबाई फुले नगर, नांदेड येथे भदंत पंयाबोधी थेरो, श्रामणेर प्रशिक्षण केंद्र प्रमुख तथा जिल्हा अध्यक्ष, अखिल भारतीय भिक्खू संघ, नांदेड यांना वाढदिवसाच्या निमित्ताने वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा करण्यात आला. फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ यांच्यातर्फे वृक्षारोपण करून माननीय भंतेजी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या व पक्ष्यांना दानापाणी देऊन वाढदिवस साजरी करण्यात आला. सौभाग्यवती सुरेखा राहुल गायकवाड यांच्या घरी वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा करण्यात आला व भंतेजींना शुभेच्छा देण्यात आल्या. संयोजन समिती दिगंबर दादा हनुमंते, राहुल गायकवाड, विनोद कांबळे, सर राहुल बहादुरे व अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांचा सहभाग होता. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.